मुख्यमंत्री यांनी शहरामध्ये दुणारे भर होर्डिंग लावले की शहर सुरवतो एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले परंतु कोटी मंजूरच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी असतील यांना वेगवेगळी निवड एक योगाचा या खेळमध्ये पुढे मृत्यू देखील झाला होता मी आपल्याला अवगत करून इच्छितो कि हा मोर्चा माझा या ठिकाणी मी या ठिकाणी स्वागत करतो की आपण बघतो धाराशिव सुरव शहरामध्ये रस्त्याची आपण थोडक्यात हा विषय समजावून सांगावा त्यानंतर नागरिकांच्या विविध आपल्या सर्वांच्या काही मत असतील आपणही या ठिकाणी बोलावं आणि आपण विनंती करतो की आपण हा विषय वेळ आलेली आहे का ले ले आए के अपने कि तर हे वेळ आपल्यावर काय आलेली आहे या विषयावर सातत्याने पाठ पडावा आपल्या शहराचे आपल्या नागरिकांना अवगत करावी अशी विनंती झाल्या सर्व पक्षीय विविध संघटना सामाजिक संघटनेचे लोक वारंवार या नगरपालिका कधी जिल्हाधिकारी यांच्या होणार होती आणि या शहरवासियांना अत्यंत या धुळीचा खराब रस्त्याचा नाल्याचा पावसाळ्यात प्रचंड त्रास व्हावा आणि त्याचा थापड म्हणजे केंद्र ओपन न करता प्रत्यक्षात रस्ते होऊ दिले नाही आणि अतिशय जाणे राजकारण या शहरात या ना नाव यशवीर जाण्याचं तत्कालीन पालकमंत्री आणि आताचे भावी पालकमंत्री म्हणून स्वप्न बनणारे या दोन पुणाऱ्यांच्या भांडणामध्ये महाराष्ट्र शहरामध्ये नगरोत्थान अभियानाअंतर्गत नगरपालिकेला जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले दा त्यामध्ये धाराशिव शहरामध्ये एकोणसाठ रस्ते होते त्याच्यामध्ये शासन निर्णय होता जी एक की एकशे चाळीस कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये आठ टाकलेली शासन आहे ती सात दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे निविदा प्रक्रिया राबवून नव्वद दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याण्णव्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं परंतु नगरपालिकेने तफोन नऊ महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्याची अव अवस्था फार वाईट झालेली आहे अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत जयबंदी झालेत एक दिवसाचा मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे आम्ही वारंवार धाराशिव शहरवाशियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही आज धाराशिव शहर वाशियाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन केलं आणि आज असं म्हणतात ना नाक दाबले की तोंड उघडतंय तशी गज झाली आणि जी निविदा प्रक्रिया नऊ महिने झाला रखडली होती आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी आश्वासन आहे की अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते आहेत एकोणसाठ डी पी रोड प्रत्यक्षात त्याची कामं चालू होती जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत त्यांनी शहरामध्ये बरे भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलत आहे धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये मा लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं येत्या सात दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन नव्वद दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवत आहे यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी नर्को टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे सत्ताधारी आमदार राणापूर दादाबा आहे का आहे सांगतील आणि सगळ्या जनतेला कळल की ही रस्ते कोण आरोवलेत त्याच्यामुळे आम्ही मान्य मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी या ठिकाणी मागणी केली होती परंतु आज धाराशिव शहरवाशियांनी या ठिकाणी रास्ता रोक आंदोलन केलं त्याचं फलित करून मुख्य यांनी लेखी आश्वासन दिलंय एक ते अठ्ठावीस फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्ष मध्ये चालू होते